राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 18 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, आज सोलापूरमध्ये कांद्याची आवक कशी व हास्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळाला मित्रांनो. तरी पण नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. सोलापूर जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 13,772 क्विंटल, कमीत कमी दर 100, सर्वतंत्र 950, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव.